पुण्यातील Kondhwa परिसरात बलात्कार झाल्याने Pune हादरले. याबाबत मिळालेली माहिती अशी की संबंधित पीडित मुलगी ही मूळची सुरत येथील राहणारी असून तिचा मित्र जळगाव येथे राहणार आहे. दोघेही पुण्यातील एका महाविद्यालयात शिक्षण घेतात. गुरुवारी रात्री दोघे दुचाकीवरून बोपदेव घाटात फिरायला गेले होते. त्यावेळी रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान तीन अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी आल्या. त्यांनी जबरदस्ती करत तरुणीवर सामूहिक बलात्कार केला. जिथे ही घटना घडली ती निर्जन स्थळ असल्याने पीडितेला कोणतीच मदत मिळू शकली नाही. बलात्काराच्या घटनेमुळे घाबरलेल्या अवस्थेत पीडित मुलगी तिच्या मित्राने एका खासगी रुग्णालयात तिला दाखल केलं. त्यानंतर तिची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबतची माहिती Kondhwa पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन घडलेल्या घटनेची माहिती घेत अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. त्यानुसार शुक्रवारी सकाळी पाच वाजता याबाबत आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेच्या दहा टीम आणि डीबी पथक रवाना करण्यात आले.
काल रात्री अकराच्या सुमारास पीडित मुलगी आणि त्यांचे एक मित्र असा दोघे बोपदेव घाटामध्ये फिरायला गेले होते. फिरण्याच्या दरम्यान तीन अनोळखी इसम आले आणि त्यांनी त्या दोघांना घेऊन गेले. त्यांचे जे मित्र होता त्यांना जे आहे बांधून ठेवला आणि मुलगीसोबत अतिप्रसंग केलेले आहे. हे घटनाची माहिती पोलीसकडे सकाळी पाचच्या सुमारास मिळालेली आहे आणि मिळाल्यानंतर लगेच या कामामध्ये crime ब्रांच, डिटेक्शन ब्रांच आणि सर्व टेक्निकल टीम जे आहे लावण्यात आलेलं आहे आणि या गुन्ह्याचे लवकरात लवकर जे आहे ते उघडकीस आणण्यासाठी सर्व प्रयत्न चालू आहे. मुलगीची स्थिती जे आहे ते ठीक आहे आणि ते ससूनला ऍडमिट आहे. त्यांचे दिलेले स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर नोंदवण्याचे काम चालू आहे आणि बाकी सर्व दृष्टिकोनातून तपास यांच्यामध्ये चालू आहे. जसंही केस डिटेक्ट होतील त्यानंतर मीडियाला याबद्दलचे डिटेल माहिती जे आहे ते शेअर केले जाणार आहे.
मुंबईमधील जी काही बलात्काराची घटना आहे ती ताजी असतानाच पुण्यामध्ये वारंवार बलात्काराच्या घटना घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल रात्री अकरा ते बाराच्या सुमारात एक कपल या ठिकाणी आलं होतं, मुलगा आणि मुलगी होती आणि त्यानंतर काही तरुण आले आणि तरुणांनी त्या मुलीला आणि त्या मुलाला मारहाण करून त्या मुलीवरती बलात्कार केलेल्याची घटना समोर आलेली आहे. त्यानंतर जो काही मुलगा होता त्या मुलाला शर्टनी बांधून बांधून ठेवण्यात आलं. त्यानंतर त्या मुलीवरती त्या तिघांनी आळीपाळीने असा बलात्कार केला आणि त्यानंतर काही अंतरावरती त्या मुलीला सोडून देण्यात आलं. त्यानंतर तो मुलगा जो त्या मुलीचा मित्र होता त्या दोघांनी घेऊन तो एका खाजगी हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेला. त्यानंतर रात्री पाच वाजता साधारणपणे ही घटना पोलीस स्टेशनमध्ये कळवण्यात आली. त्यानंतर जे काही पुण्यामध्ये खळबळ घडली की ही घटना होत असताना नेमकी रात्री जो मुलगा आणि मुलगी ती नेमकी त्या ठिकाणी कशाला गेली होती आणि पुण्यातील जो काही सासवड मार्गे आपण जातो, बोपदेव घाट म्हणून हा प्रसिद्ध घाट आहे, या घाटामध्ये ही घटना घडलेली आहे आणि पुण्यामध्ये नेमकं हे सत्र वारंवार सुरू होताना दिसतंय आपल्याला. नेमकी ही घटना थांबवण्यासाठी शासन नेमकं काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ही जी काही घटना होती ती जी दोन मुले आहेत ती एक मुलगी जी आहे ती मुलगी सुरत या ठिकाणची आपल्याला पाहायला मिळते, तर दुसरा मुलगा जो आहे तो जळगाव या ठिकाणी आहे असं पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की हा जो परिसर आहे या परिसरामध्ये रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आणि हे जे झाड दिसते या झाडाच्या पाठीमागे त्या मुलीला आणि मुलाला त्या जे काही तीन मुलं होती त्या त्या तीन मुलांनी मारण्यात आलं. त्या मुलावर <clears throat> त्या मुलाला शर्टनी त्याच्या बांधून ठेवण्यात आलं. त्यानंतर जी काही ती मुलगी होती त्या मुलीला थोडंसं बाजूला घेऊन आळीपाळीने त्या मुलीवरती त्यांनी बलात्कार केला आणि त्यानंतर तो मुलगा आणि ती मुलगी त्याच अवस्थेत एका खाजगी हॉस्पिटलमध्ये गेले. त्यानंतर जो काही प्रकार घडलेला आहे त्यानंतर Pune पूर्णपणे हादरून गेलेला आहे. नेमकी ह्या घटना वारंवार होताना दिसत आहेत. काल परवा ज्या काही घटना घडल्या त्या घटना ही बलात्काराच्याच घटना घडल्या. वानवडी पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी काल जे काही दोन अल्पवयीन मुली होत्या, एक सहा वर्षाची मुलगी आणि एक आठ वर्षाची मुलगी, जी काही जो बस जी बस शाळेची बस होती त्या शाळेच्या बस चालकानेच त्यांच्यावरती हा अत्याचार केलेला आहे. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा पुण्यामध्ये काल रात्री ही घटना घडल्याने पुण्यात सर्वत्र खळबळ उडालेली आहे. नेमकं पुण्यात चाललंय तरी काय, नेमकं शासन प्रशासन नेमकं कुठली खबरदारी घेते असं समस्त पुणेकरांकडनं विचारलं जातंय. नेमक्या ह्या बलात्काराच्या घटना ज्या काय सातत्याने सुरू आहेत त्या नेमकं थांबण्यासाठी सरकार नेमकं काय उपाययोजना करणार, प्रशासन नेमकं याच्यावरती काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.